विधानसभा आता दोन महिन्यावरती आलेली आहे. वंचित कशा पद्धतीने लढणार आहे, काय तयारी आहे, आता कुणासोबत अलायन्सचा विचार आहे का?
पुढच्या आठवड्यामध्ये आमची बैठक होईल, त्यावेळेस आम्ही डिसाईड करू आमची रणनीती.
बरं.
म्हणजे मी अजून काय आत्ता त्याच्यावरती काही भाष्य करत नाही.
पण लढणार आहात?
हा, लढणार ना. पॉलिटिकल पार्टी म्हटलं म्हणजे इलेक्शन लढावं, लढणारच.
ओके. सध्या मनोज जरांगे सगळा दौरा करतायत आणि ते सातत्याने म्हणतात की आमची जर मागणी पूर्ण नाही झाली तर विधानसभेला दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा अ, उमेदवार उभे करणार आणि सरकारचा सुपडा साफ करणार.
हे माझं म्हणणं असं आहे की त्यांनी मिळाली तरीही लढावं, नाही मिळाली तरीही लढावं. दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढाव्यात, पण त्यांनी एकच करावं त्या ठिकाणी की गरीब मराठा जो आहे या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेंवरती त्यांनी असणारा आरक्षणवादी आरक्षणाच्या ज्या एस सी एस टीच्या आहेत त्या सोडून उरलेल्या जागेवरती त्यांनी गरीब मराठा उमेदवार हे उभे करावे.
पण मग त्याला काय अ, भवितव्य कशा स्वरूपाचं असेल, काय होईल?
माहीत नाही, भवितव्य इलेक्शनमधलं कोण सांगू शकतंय?
हं.
भवितव्य का कोणी नाही, लोकांच्या मनात असेल तर लोक म मतदान देतील. फक्त माझं एवढंच जरांगे पाटलांना म्हणणार आहे की हे जे एकतीस खासदार निवडून आले मराठा समाजातले, ते सगळे एकमेकांचे नातेवाईक आहेत
हं. ओके.
आणि ते एकमेकांचे नातेवाईक असल्यामुळे जरांगे पाटील यांना असं जे सुलवत ठेवलेलं आहे. आता जरांगे पाटील यांना गरीब मराठ्याला न्याय द्यायचा असेल तर त्यांनी एस सी एस टीच्या जागा सोडून उरलेल्या जागेवरती असणारा गरीब मराठा हा उमेदवार त्यांनी उभा करावा.